काल मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या NDA सरकारने आपला अर्थसंकल्प मांडला आणि त्या अर्थसंकल्प देशाच्या कानोकोपऱ्यातून कौतुक होत असताना शाळेतल्या वर्गातला सर्वात ढ विद्यार्थी जेव्हा अर्थसंकल्पावर आपला ज्ञान तेव्हा हसण्यापलीकडे काही वाटत नाही. आज सकाळी हा त्याच्या स्वतःला आणि त्याच्या मालकाला बजेट किती कळला आणि ह्या बजेट हे सांगणारा कोण आहे, तर अशा मालक अतिठोक पद्धतीने Uddhav ठाकरेंनी स्वतःच एका कार्यक्रमामध्ये सांगितलेलं. आणि म्हणून जेव्हा त्याच्या वर्गातला त्याचा कामगार किंवा त्याच्या कंपनीतला त्याचा कामगार जेव्हा अर्थसंकल्पामध्ये आम्हाला एवढं एवढं कळलं आणि महाराष्ट्राला एवढा अन्याय झाला, महाराष्ट्रावर एवढा अन्याय झाला जेव्हा तो सांगतो तेव्हा खरंच त्याच्या अकलेची क्यू करण्यासारखी वाटते. काल आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमीप्रमाणे अर्थसंकल्प ऐकत असताना आणि मुद्दे नोंदवत असताना तर त्यांचा एक फोटो प्रकाशित झाला, जे जर अर्थसंकल्प बजेट नंतर आपल्याला पाहायला मिळतो. कारण का अर्थसंकल्प कसा मांडावा, अर्थसंकल्पाचे छोट्यातले छोटे धागेदोरे काय असतात हे आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना बऱ्यापैकी समजतं.
संजय राजाराम राऊतला सांगेन, त्याचं म्हणणं होतं की आज त्यांनी सकाळी टीका करत असताना बोललाय की देवेंद्र फडणवीसांना अर्थसंकल्प समजण्याची कुवत आणि समज आणि ताकद आहे का? त्या बावळट आणि ढ माणसाला मी सांगेन, चल तुला मी आव्हान करतो, मी एक हॉल बुक करतो मुंबईतला कुठला तरी, तू आणि तुझा मालक बंटी आणि बबली दोघंही या, आमचे देवेंद्र फडणवीस व्यासपीठावर बसतील तुमच्या बरोबर आणि कालच्या झालेल्या बजेट आणि अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला दोघांना काय कळलं हे तुम्ही मांडायचं आणि बाजूने देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राला या अर्थसंकल्पामधून काय भेटलं हे त्यांनी मांडावं. तुझ्या ढोंगणात ताकद असेल, राजाराम राऊतचा पुत्र असशील तर तर आव्हान स्वीकार, हिंमत असेल तर. नाहीतर आम्हाला काय समजायचं तर आम्ही अजूनपर्यंत समजून गेलेलो आहे तुझ्याबद्दल आणि तुझ्या मालकाबद्दल, नवीन सांगण्याची काही गरज नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अर्थसंकल्पावर एक पुस्तक काढलेलं पुस्तक आपण सगळ्या जणांनी वाचलं असेल. आजही आमच्याकडे हे पुस्तक आहे, ज्याला अर्थसंकल्प समजायचा आहे तरी हे पुस्तक वाचावं. संजय राजाराम राऊतला सांगेन, तुला आणि तुझ्या मालकासाठी मी स्वतः हे पुस्तक पाठवतो, किंवा तुला पाहिजे असेल तर सामना आणि मातोश्रीवर मी घेऊन येतो, स्वतः हातात देतो तुझ्या. वेळ काढून जरा वाचा, अर्थसंकल्प कशाला म्हणतात, काय म्हणतात, अर्थसंकल्प कसा मांडला जातो, त्याचे धागेदोरे काय आहेत, आणि मगच आपलं थोबाड अर्थसंकल्प या विषयावर उघडावं. अजून एक विषय त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये मांडला की आदरणीय अमित शाह साहेबांच्या मनात हे फडणवीस साहेब नाही आहेत असा जावई शोध ह्यांनी काढलेला आहे. आता दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन पेढे खाण्याची याला जुनी सवय आहे, काय नवीन नाही. दुसऱ्यांच्या घरामध्ये नाक टोचणं, दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय हे बघणं हे चांगलं माहिती आहे. त्याचं उत्तम उदाहरण ती डॉक्टर महिला आहे. आणि म्हणून आमच्या अमित शाह साहेबांच्या मनामध्ये काय आहे ह्याची चिंता करण्या अगोदर तुझा जो मालक मातोश्रीमध्ये बसतो त्याच्या मनात नेमकं मुख्यमंत्री म्हणजे म्हणून कोण आहे हे पहिलं समजून घे आणि विचार जरा त्याला.
रश्मी ठाकरे आहेत की आदित्य ठाकरे आहे मुख्यमंत्री म्हणून, ह्याचं पहिलं उत्तर त्याला जाऊन विचार आणि मग आमच्या नेत्यांच्या मनात काय आहे ह्याच्यामध्ये नाक टाकत बस, एवढं त्या निमित्ताने सांगेन.
नितेशजी, जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली आहे. अटक वॉरंटचा हा डाव हा फडणवीस यांनी रचलेला आहे. न्याय गृह विभाग फडणवीस यांच्याकडे आहे. न्यायाधीश पण हे फडणवीसांचे नातेवाईक.
राज्यामध्ये कोणी तो फसवणुकीचा गुन्हा आहे माझ्या माहितीप्रमाणे, फसवणूक कोणाची तरी कुठेतरी झालेली आहे, त्या अनुसार कायद्याच्या अनुसार तो गुन्हा दाखल झालेला आहे. राज्यात आणि देशात कोणीही कोणाची फसवणूक केली तर त्या संबंधित कायदे आणि नियम आहेत, मग त्याच्यामध्ये गृहमंत्री आणि या व्यक्तीचा कधीच कुठं हात नसतो. म्हणून फसवणूक का झाली, कोणी केली ह्याचा पहिला तपास होईल आणि मग त्या संबंधित कारवाई होईल. त्यासाठी घाबरण्याची गरज नाही अगर फसवणूक केली नसेल तर.
13 ऑगस्ट पर्यंत परत डेडलाईन दिली आहे सरकारनं.
कोणी मी बघितलं नाही हो आता, मग त्यांनी नेमकं काय तिथे बसून केलेलं आहे. जोपर्यंत आमचा समाज बांधव, मराठा समाज बांधव महाविकास आघाडीच्या नेत्यांना म्हणजे uddhav thackeray, शरद पवार आणि नाना पटोलेंना एक प्रश्न विचारत नाही, त्याचं उत्तर घेत नाही की मराठा आरक्षण हे ओबीसी, ते जोपर्यंत तो विचारण्याचा धाडस पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना आणि नाना पटोलेंना करत नाही तोपर्यंत त्यांच्याबद्दल बोलण्याचा काही उपयोग नाही.
सर, संजय राऊत असं म्हणतायत, जे घोटाळे चालवत होते त्यांच्यासोबत हे सरकार चालवत आहे, कारण माझा साष्टांग नमस्कार दंडवत सांगतात.
हो, आणि ते जे काय अवतीभोवती ज्याच्यावर बसलेले आहेत ते काय रोज सत्यनारायणची पूजा घालायची काय? हा, घोटाळ्याचे आरोप होणं म्हणजे घोटाळा करणं नाही, पण ते जे काय मांडीला मांडी लावून जो तो बसतो हा आणि रात्रीची 90 मारतो, त्यांनी काय सत्यनारायणाची पूजा केलेली आहे काय? त्याचंही उत्तर जरा त्यांनी द्यावं. एक अनिल देशमुखांनी पण एक आरोप केलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांवर, परंतु आरोप नाही. अनिल देशमुखांना सांगेन, जो पण अधिकारी तुमच्या समोर आला असेल त्यांनी तुम्हाला खरं बोलण्यासाठी सांगितलंय. दिशा सालियानबरोबर जे खरं झालं की खऱ्या अर्थाने तिचा सामूहिक बलात्कार झाला, खऱ्या अर्थाने तिला बाल्कनीतून फेकलं गेलं, ते सत्य तुम्ही सांगावं. हे सत्य तुम्हाला सांगायला सांगितलेलं आहे, आरोप करायला सांगितलं नाही. कारण का तेव्हा तुम्ही गृहमंत्री होते, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्रीच्या मुलाला लपवण्यासाठी दिवस रात्र तुम्ही लोकांनी एक केलेला, म्हणून तुमच्याकडे असलेली जी खरी माहिती आहे तीच सांगण्यासाठी सांगितलेली आहे, वेगळं काही सांगायला सांगितलेलं नाही.
श्याम मानव असं म्हणतायत की अनिल देशमुखांना वाचवण्यासाठी किंवा त्यांना वाचवायचं असेल तर त्यांच्याकडून 4 ॲफिडेव्हिट जे आहेत.
ते सही करायला त्यावेळी त्याला सांगितले होते. uddhav thackeray, आदित्य ठाकरे, अनिल परब यांच्यावरती गंभीर आरोप असलेले अफिडेव्हिट होते, परंतु त्यांनी सही करण्यास नाकारली आणि त्यामुळे अनिल देशमुखांना कारागृहात जावं.
म्हणून म्हणजे अनिल देशमुखांनी गुन्हेगारांना आणि चोरांना मदत केली. जी सत्य बाजू आहे, सत्य बाजू आहे दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये, ते सत्य सांगायला सांगितलं. सांगा, आदित्य ठाकरे त्यांनी जिथे सामूहिक बलात्कार झाला तिथे आदित्य ठाकरे होता का? आदित्य ठाकरेच्या जवळच्या निकटवर्तीय लोकांनी तिला बाल्कनीतून फेकलं का? आदित्य ठाकरे आणि दिशा सालियानचा मोबाईल टॉवर लोकेशन 8 तारीखला एकच होता का? हे सत्यच सांगायला सांगितलं ना. मग त्याच्यामध्ये आरोप कुठे झालेला आहे? त्याच्यामध्ये सनसनाटी काय आहे? आज मी बातमी सनसनाटी, अरे सनसनाटी काय? त्याला खरं सांगायला सांगितलं अनिल देशमुखांना, खरं सांगून टाका ना, कशाला एवढं वाचवता? दिशा सालियान काय तुमच्या घरातली मुलगी असती तर चाललं असतं का? असंच लपालपी केलं असतं का? हा प्रश्नाचं उत्तर जरा तरी द्यावं. तुम्ही एक जबाबदार नेते आहात महाराष्ट्राचे, तर खरं सांगण्याची हिंमत ठेवली पाहिजे. कुठेही देवेंद्र फडणवीसांना कशाला आणता?
संजय राऊत नीटच्या परीक्षेवरून म्हणतात की पैसे सरकार महाराष्ट्र चालवत आहे, यांना नीट संदर्भात काय?
त्याला नीट हा विषय कळलेला आहे का? पहिला पहिला विचारा, पहिला त्याच्या कुवतीच्या बाहेरचा विषय आहे तो. पहिला प्रश्न त्याला विचारा, मग पुढचं उत्तर मी त्याला देतो.
सर, एक हिंदी में सवाल.
तुमच्या दिल्लीचे जे तुमचे पत्रकार मित्र आहेत त्यांना सांगा जरा कुवतीप्रमाणे संजय राजाराम राऊतला प्रश्न विचारायला सांगा ना. नीट केंद्र सरकार
सर,
भांडूपच्या पानपट्टीबद्दल विचारायला सांगा, उत्तर देईल तो.
संघाच्या आणि भाजपाच्या नेत्यांची बैठक झाली. भाजपाच्या नेत्यांनी संघाला विनंती केली आहे की तुम्ही विधानसभेला थोडा सहकार्य करा.
तुमच्या चॅनलच्या अंतर्गत बैठकी होतात त्याची माहिती तुम्ही आम्हाला देणार का? त्याच्यानंतर हा प्रश्न विचारा.
सर, हिंदी में बोलिए ना. बजट को लेकर.
आप हिंदी में पूछिए ना.
सर, एक सवाल है, बजट को लेकर जिस तरीके की ऑपोजिशन का नीति देखने मिल रहा है
कार्यक्रम झाला, जा जा लगेच बातमी लावा लगेच फास्ट.
सर, जिस तरीके का आवंटन कुछ राज्यों को किया गया है, खासतौर पर बिहार और आंध्र प्रदेश को, इसको लेकर शिवसेना हो या अन्य विरोधी दल हो, उनके सवाल खड़े कर रहे हैं, कह रहे हैं कि झुंझुना उठाया गया है.
देखिए, ऐसा है कि बेसिक विषय उनको पूछना चाहिए. जो बजट कल हमारे फाइनेंस मिनिस्टर ने सामने लाया, वो ये इंडिया ब्लॉक के कितने लोगों को समझा? मैं ये चैलेंज देता हूं uddhav thackeray और संजय राउत को, जो कल जो बजट जो सामने लाया गया उसका विश्लेषण और बाइफर्केशन ये uddhav thackeray ने सबके सामने करना चाहिए, क्योंकि एक uddhav thackeray का इंटरव्यू जो उन्होंने ओपन प्लेटफॉर्म पे दिया है, जहां टॉप के इंडस्ट्रियलिस्ट सामने बैठे थे, वहां हमारी फाइनेंस मिनिस्टर मैडम भी उधर थी। उन्होंने uddhav thackeray ने खुद कहा है कि मेरे को बजट का कुछ समझता नहीं है, बजट आने के बाद गरीबों को गरीब और अमीरों को अमीर करने वाला बजट, ये ऐसे मैं बोल देता हूं, और पागल जैसे हंसने लग गया उसके बाद। तो ऐसे पागल आदमी को बजट पहले जब समझता ही नहीं है तो आप बजट के बारे में उसको कैसा पूछ सकते हैं? उसको सिर्फ इनकमिंग मालूम है, आउटगोइंग बंद है उधर। एक ही सर्विस है मातोश्री में, एक ही दरवाजा है, बैग सिर्फ अंदर जाता है, बाहर आता नहीं है कभी, तो वही बजट उसको मालूम है। तो इसलिए uddhav thackeray और ये जो कोई हमारे बजट के ऊपर जो टीका करने वाले लोग हैं ना, उनको हमारी ये देवेंद्र फडणवीस साहब ने लिखी हुई ये किताब है बजट के ऊपर, वो हिंदी में भी है, मराठी में भी है, वो मैं उनको मातोश्री में भेजना चाहता हूँ। थोड़ा कैमरा साफ करने के से थोड़ा थोड़ा वक्त मिलेगा ना, तो ये थोड़ा बजट का बुक पढ़ना चाहिए। फडणवीस साहब ने बहुत अच्छी किताब लिखी है बजट के ऊपर, ये थोड़ा पढ़ के बाहर आएंगे ना तो थोड़ी खुद की भी इज्जत बचेगी और महाराष्ट्र की भी इज्जत बच जाएगी।
सर, विपक्ष ने इसे कुर्सी बचाओ बजट बताया है।
किसकी कुर्सी? उनके ही घर ये बजट के वजह से अभी छूटने का वक्त आ गया है। देश के सभी वर्गों में ये बजट की इतनी प्रशंसा हो रही है, खास करके युवाओं में, क्योंकि बहुत बड़े पैमाने पे नौकरियां और जॉब ये बजट के माध्यम से अभी देश में उपलब्ध होने वाले हैं। वो शायद हमारे विपक्ष को समझा ही नहीं है बजट। जिस दिन समझेगा ना तो उनके घर के बच्चे भी नौकरी लेने के लिए आगे खड़े रह जाएंगे।
तो संजय राउत ने फडणवीस जी के समझ पर सवाल उठाया बजट को लेकर।
हाँ, संजय राउत को और उनके uddhav thackeray को बजट बहुत समझता है, शायद हमारे फाइनेंस मिनिस्टर से ज्यादा समझता है। इसलिए मैं उनको विनंती करूंगा, आपके माध्यम से करूंगा कि उन्होंने एक ओपन प्लेटफॉर्म पे आना चाहिए तो हॉल मैं बुक करता हूं, और एक तरफ uddhav thackeray और संजय राउत जी को बिठाओ और दूसरे तरफ हमारे फडणवीस साहब को बिठाइए, और बजट क्या है, क्या क्या वो बजट में मिला है, नहीं मिला है, वो पूछने की और समझने की हिम्मत उन्होंने दिखानी चाहिए। वो कार्यक्रम सच्ची में होना चाहिए। कभी तो ओपन प्लेटफॉर्म आप बुलाइए और तब समझेगा कि ये जो क्लास में सबसे ढ विद्यार्थी है, जिनको कुछ समझता नहीं, जो कॉपी करके भी फेल होते हैं, उनका नाम है uddhav thackeray और संजय राजाराम राउत। उनको हाथ में बुक देंगे ना और एग्जाम में बोलेंगे कॉपी करके तो पास हो जा भाई, वो भी फेल हो जाएंगे। ऐसे लोग हैं ये लोग।
तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तुम्ही नेहमीच आक्रमक असता. आता आक्रमक आता सकल हिंदू मोर्चाच्या सुरुवात येत्या ऑगस्ट महिन्यात सुरुवात करा.
आज पण आहे हो एकदम।
तुमचं नाव देखील आढळलं, तुमच्या नेतृत्वाखाली मोर्चे निघाले.
बघा, असं आहे, आमचं हिंदुत्ववादी सरकार आहे, आमचा मूळ अजेंडाच हिंदुत्वाचा आहे आणि हिंदुत्व ह्या विषयावर कुठलीही तडजोड नाही, ही आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय आणि शेवटपर्यंत बोलणार आहे. म्हणून हिंदुत्व ह्या विषयावर राज्यामध्ये जिथे जिथे गरज लागेल तिथे आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून, हिंदुत्वादी विचारचे कार्यकर्ते म्हणून रस्त्यावर उतरण्यासाठी कालही तयार होतो आणि उद्याही असणार. म्हणून त्या त्या ते जेव्हा जेव्हा ते ते विषय घडतील, कारण का या जिहाद्यांची काय काय भागामध्ये खूप मस्ती वाढलेली आहे. विशालगड असो किंवा अन्य भागांमध्ये लँड जिहाद, लव जिहाद, हे सगळे विषय फार हिंमत वाढलेली आहे. ह्यांना वाटतं 2-4 खासदार निवडून आले म्हणजे काय इथे इस्लामीकरण आणि हिरवीकरण मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये करण्याची यांची ताकद वाढली आहे. यांची कमर तोडण्यासाठी आता परत आम्ही रस्त्यावर उतरण्यासाठी सज्ज झालेलो आहे.
तर एक शेवटचा प्रश्न.
सर, एक सवाल है.
तर अनिल देशमुख ने जिस तरीके से मनोज जरांगे असं म्हणले की मला जर जेलमध्ये टाकलं तर भाजपाचा एकही व्यक्ती निवडून येता कामा नये.
असं आहे की आता जेलमध्ये टाकण्याची कोणाला इच्छा नाही, फक्त जो फसवणुकीचा जो काय प्रकार झालेला आहे त्याबद्दल थोडा त्यांनी माहिती द्यावी, कारण की ही केस फसवणुकीची आहे, राजकीय केस नाही आहे. मग ज्या माणसाने त्यांच्यावर फसवणुकीची गुन्हा टाकलेला म्हणजे केस केलेली आहे त्या माणसाची पण भूमिका समजून घेतली पाहिजे. आणि राज्याची जनता सुज्ञ आहे, कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही निवडून द्यायचं. कोण फक्त भारतीय जनता पक्ष आणि त्याच्यामध्ये फक्त देवेंद्रजींवरच कोण फक्त आरोप करताय. कधीही पवार साहेब, uddhav thackeray, नाना पटोलेंना हा प्रश्न कधीच विचारत नाही की बाबा तुम्हाला स्वतंत्र मराठा आरक्षण पाहिजे की ओबीसीतून आरक्षण पाहिजे, हे कधीच कोण विचारायला तयार होत नाही. हे महाराष्ट्राची जनता खुल्या डोळ्यांनी पाहते, समाज पण खुल्या डोळ्यांनी पाहतोय. म्हणून ह्याचं उत्तर येणाऱ्या विधानसभेमध्ये भेटेल.
सर, एक आखिरी.
अनिल देशमुख ने जिस तरीके से गंभीर आरोप लगाया देवेंद्र फडणवीस को, कैसे देखते हैं?
देखिए, ऐसा है, अनिल देशमुख जी को जो कोई अप्रोच किया था एफिडेविट लेके, उनको सच बोलने को कहा था. दिशा सालियान और सुशांत सिंह राजपूत में जो आदित्य ठाकरे का इन्वॉल्वमेंट है, उनका मोबाइल टावर लोकेशन उधर है और तभी अनिल देशमुख खुद होम मिनिस्टर थे, उनके अंडर का डिपार्टमेंट ने ये पूरा कवर अप किया था, सीबीआई को उधर आने नहीं दिया था. तो जो जो फैक्ट, जो जो सच्चाई उनको मालूम है वही सच्चाई बोलने को कहा था. उसमें आरोप किधर करने को बोला? उसमें देवेंद्र फडणवीस साहब का इन्वॉल्वमेंट क्या है? एज अ होम मिनिस्टर उनके टेन्योर में अगर ऐसा कोई बड़ी केस होती है तो उसके बारे में आप डिपार्टमेंट को और सबको सच बताइए. अगर सच बताने के लिए अगर कोई बोल रहा होगा तो उसमें किसी के ऊपर आरोप करने की जरूरत क्या है? अनिल देशमुख जी अगर एक जिम्मेदार मंत्री थे, जिम्मेदार नेता है, तो उन्होंने इस बात का सच बताना चाहिए. दिशा सालियान अगर उनके कोई घर की बेटी होती तो भी ऐसा छुपाते क्या?
तो इसमें कुछ भी सनसनाटी ऐसा कुछ नहीं है, उनको सिर्फ सच बताने को बोला है, उन्होंने सच बताना चाहिए हिम्मत दिखा के। uddhav thackeray और आदित्य ठाकरे को क्यों बचा रहे?
सर, कनाडा में एक बार फिर हिंदू मंदिरों को नुकसान पहुंचाया गया है, कुछ आपत्तिजनक पोशाक है वो लिखे गए हैं।
देखिए, ऐसा है, इंटरनेशनल स्टेज पे, अंतर्राष्ट्रीय पे बहुत जगह पे इस तरीके से हिंदुओं को टारगेट करने का काम ये इस्लामिक और जिहादी फोर्स के माध्यम से हो रहा है। कनाडा क्या, लंदन क्या, फ्रांस क्या, ये सारी देशों में इस तरीके का आक्रमण बहुत बड़े पैमाने पे हिंदू के ऊपर हो रहा है और वहां वहां के हिंदू जो संगठन है उस तरीके का जवाब दे रहे हैं। इसलिए तो हम लोग देश के हिंदुओं को सतर्क कर रहे हैं ना कि जो वहां के सरकार, आज देखो यूनाइटेड किंगडम में गलत सरकार चुन के आई, किस तरीके से उधर हालत हो रही है। फ्रांस में फार लेफ्ट की सरकार चुन के आई, वहां के हिंदुओं को और क्या, क्या उनकी हालत हो रही है। उसी तरीके का विषय भारत में हो सकता था अगर नरेंद्र मोदी जी चुन के नहीं आते तो, क्योंकि राहुल गांधी और इंडिया ब्लॉक ये इस इंटरनेशनल फोर्स से जो हिंदुओं के खिलाफ काम कर रहे उनके साथ हाथ मिला के काम करने वाले लोग हैं। इसलिए देश के हिंदुओं को अगर सुरक्षित रखना है, क्योंकि हमारे देश में 90% हिंदू समाज रहता है, देश के हिंदू समाज को सुरक्षित रखना है तो देश में नरेंद्र मोदी जी की सरकार और प्रदेश में हमारे महाराष्ट्र में महायुति की सरकार को ही चुन के लाना है, वो यहाँ के हिंदुओं ने निर्णय लेना चाहिए।
आचार्य कॉलेज में ड्रेस कोड लागू होने के बाद जो मुस्लिम छात्राएं थी उन्होंने रिजाइन दे दिया है और उन्होंने कहा है कि मुस्लिम समाज को टारगेट किया जा रहा है, इसीलिए कॉलेज में ड्रेस कोड लागू किया गया है.
मगर मतलब तो ये तो जबरदस्ती हो गई ना, मतलब तुमको स्कूल में भी कॉलेज में भी आपको इस्लामीकरण लाना है, वही इसका संदेश है।
ये आप क्या कहना?
जो नियम बाकी हिंदू लड़कियों को या हिंदू स्टूडेंट्स को लागू होता है वो इन मुस्लिम छात्रों को भी लागू होता है। अगर वो फॉलो कर सकते तो आप क्यों नहीं फॉलो कर सकते? तो इसलिए आचार्य कॉलेज ने जो नियम लाया है वो योग्य है, सही है और उसको सभी ने पालन करना चाहिए। और उसके अगर पालन नहीं करना है तो आप कॉलेज छोड़ के जा सकते हैं। आपको उनको डिसीजन लेना है कि आपको धर्म इम्पोर्टेंट है कि इस तरीके की इस्लामीकरण महत्व है या शिक्षा महत्व, क्या शिक्षण महत्व है, उन्होंने डिसीजन लेना चाहिए।
सर, राज्य सरकार ने सड़कों के कंक्रीटीकरण पर काफी खर्च किया, हजारों करोड़ रुपए खर्च किए, लेकिन बारिश में ही अब खड्डे जो है वो कई सड़कों पर देखने को
खर्चे किए नहीं, वो प्रोसीजर चालू है। इतने 25-30 साल से जब भी uddhav thackeray का बीएमसी था तभी ऐसा कुछ हम लोग के सरकार ने कॉन्क्रीटिंग करने का निर्णय लिया, मगर वो क्या एक दिन में बनेगा नहीं कॉन्क्रीटीकरण, उसके लिए एक दो बारी जाना पड़ेगा, उसके लिए थोड़ा पेशेंस रखना पड़ेगा, है कि नहीं? एक दिन में पूरा ताजमहल खड़ा नहीं होता है।
सर, दुसरीकडे जरांगे पाटील आरक्षणाबाबत भूमिका मांडतात, दुसरीकडे राजकीय भूमिका मांडताना सुद्धा पाहायला मिळतात. आता ते असं म्हणतात की अशोक चव्हाण असतील, नारायण राणे असतील, अजित पवार असतील, कुठे ग्रुप असेल, या सगळ्यांना धमकावून घेतलं गेलं, धमकावून घेतलं गेलं.
काय घेतलं? मला असं वाटतंय की त्यांनी ना आता आरक्षण ह्या विषयावरच त्यांनी बोललं पाहिजे. या सगळ्या सर्वसमावेश ते नेता बनायला गेले ना, हा, तर मग अण्णा हजारे बनायला वेळ लागणार नाही.
याच्या मागे काही अदृश्य हात दिसत आहेत का असे आरोप?
हा, अदृश्य हात कसे म्हणजे पवार साहेब आणि हे सगळे आहेत ना मागे, अदृश्य नाही दृश्य आहेत, दिसतंय हे, दुसरं काय नाही. ज्या अर्थी फक्त आमच्या फडणवीस साहेबांना टार्गेट करणं, मला म्हणून मी वारंवार सांगतो, ज्या दिवशी जरांगे पाटील ह्याचं उत्तर देतील की तुम्हाला मराठा आरक्षण स्वतंत्र पाहिजे की ओबीसीतून पाहिजे, आणि हा प्रश्न पवार साहेबांना, उद्धवजी ठाकरेंना आणि नाना पटोलेंना जाहीर विचारण्याची हिंमत ठेवतील ना, तेव्हा त्यांच्या आंदोलनाला आणि मुद्द्यांवर महत्व आहे. चला,
नितेशजी, ठाकरे गटातले काही आमदार तुमच्या संपर्कात असल्याचं बोललं जातं.
माझ्या संपर्क
एक जण तुम्हाला भेट पण झाली अशी चर्चा सुरू झाली.
आहे ना, हा, कालच्या बैठकीमुळे बोलताय का? हा, कानात खूप कानात, हा हो, चांगली गोष्ट आहे.
फोटो व्हायरल झाला, फोटो व्हायरल झालाय, फोटो आलाय.
काय आहेत का असे?
ते आगे आगे देखो होत आहे की आता तर निवडणुकीचा घोडा मैदान दूर नाहीये, लांब नाहीये. आणि राजापूर ह्या जो मतदारसंघ आहे ह्याच्यामध्ये 122 बूथवर भारतीय जनता पक्ष पुढे आहे, 122 बूथवर, आणि उर्वरित बूथवर भारतीय जनता पक्ष 100 पेक्षा कमी मतांनी फक्त मागे आहे. म्हणजे ह्या मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाचा आमदार येऊ शकतो अशी परिस्थिती त्या मतदारसंघाची आहे. फक्त आम्हाला आमच्या पक्षश्रेष्ठींना कन्व्हिन्स करायला लागेल, एवढाच मुद्दा आहे. त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे आभार. प्रसाद लाड माईक.
आता त्यांना विचारा जरांगे.